khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत वटाण्याचा ठेचा. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर वटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी आपण गरम तव्यामध्ये आवडीप्रमाणे मिरची घालू आणि मस्तपैकी भाजून घेऊ. तरी मिरची अशी दाबून भाजायची, मग अंगावर नाही उडत. तर आता यामध्ये आपण 6-7 पाकळ्या लसणाच्या पण घालू, हलकेशा भाजून घेऊ लसूण पण, त्याने असा ठेचा खूप छान लागतो भाजलेला लसणाचा. आता छानपैकी भाजून झाले, काढून घेऊ. त्याच गरम तव्यामध्ये ताजा मटार घालू, ताजे वाटाणे, आणि छान असे हलकेसे भाजून घेऊ. मस्त खमंग लागतात हे भाजलेले वाटाणे, पुरणासारखेच मस्त दिसत आहेत. आता छानपैकी भाजून झालेत, काढून घेऊ. नक्कीच करा हा वाटाण्याचा ठेचा. आता आपला लसूण आणि हिरवी मिरची थंड झाली आहे, वाटायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालू, चवीपुरतं मीठ आणि आबडधोबड हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. पाहूया, बघा मस्त ठेचा वाटला गेलाय. मिक्सरचं बटन आहे ना, एकदाच असं फिरवायचं, मग असा ठेचा होतो. आता यामध्येच आपण थंड झालेले वाटाणे घालू. वाटाणे पण तसेच वाटायचं बरं का, नाही तर मग उलटं मिक्सर फिरवायचं, एकदाच वाटून घेऊ. पाहूया, बघा किती मस्त दिसतंय ना, कलरही खूप छान असा दिसतोय वाटाणे. एकदाच असं उलटं मिक्सर फिरवलं ना तरी असा ठेचा होतो. तर असं छानपैकी मस्त वासही येतोय लसणाचा. आता हा ठेचा आपण परतून घेऊ. गरम तव्यामध्ये थोडंसं तेल घालू, हा ठेचा घालू. छान असा तेलात ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे, मस्त खमंग असा. जास्त वेळ नाही लागत शिजायला, थोडंसं हलकंसं असं थोडं 1 ते 2 चमचे आपण पाणी घालू. जस्ट थोडंसं शिजवून घ्यायचं, एखाद मिनिट. पाहूया, बघा पाणीही हटलंय आणि छान असा वाटाणाही आतूनही शिजला गेलाय. लगेच शिजतो कारण आपण अगोदरही वाटाणे भाजून घेतलेत. मस्त असं खमंग वास येतोय लसणाचा आणि त्या ठेच्याचा, छान असं मस्त दिसते की नाही ही चटणी, हिरवीगार, अजिबात काही एक्स्ट्रा मसाले नाही, काही नाही. तर ही चटणी आहे ना भाकरी चपातीसोबत खूप छान लागते. तर आता मस्तपैकी हा ठेचा आहे ना वाटाण्याचा झालेला आहे आणि चपातीसोबत खायला तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.